गजानन महाराज की जय.
रांगोळी काढल्या चंद्र सूर्य, रांगोळी काढल्या चंद्र सूर्य, तिथं चांदण्या सागत बाई, मला रांगोळी काढायची नाही. तिथं चांदण्या सागत बाई, मला रांगोळी काढायची गाई.
जे भाविक आषाढीला पंढरपूर जाऊ शकत नाही, ते भाविक शेगावमध्ये संत गजानन महाराज मंदिरात येऊन गजाननाचे दर्शन घेतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण करतात. भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून काल रात्रीपासून श्रींचे मंदिर भाविकांसाठी खुले ठेवण्यात आले. सकाळपासून रिमझिम पाऊस सुरू असून सुद्धा आज दिवसभर लाखो भाविक संत नगरी शेगावात दर्शनासाठी गर्दी करणार आहेत. विदर्भाची पंढरी अशी ओळख असलेल्या शेगावात आषाढी एकादशी उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो. जे भाविक पंढरपूरला जाऊ शकले नाहीत, असे भाविक संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी शेगावात गर्दी करतात. आषाढी एकादशी असल्याने शेगावात महोत्सवाचे चित्र असते. श्रींची पालखी हरिनामाच्या गजरात मंदिरातच परिक्रमेला निघेल. पूजा अर्चा आरती होऊन आषाढी एकादशी यात्रा महोत्सवाची सांगता होणार आहे. पंढरपूर येथे शेगाव संस्थांच्या शाखांमध्ये सुद्धा आषाढी एकादशी उत्सव साजरा करण्यात येत आहे. संतनगरीत श्रींचे भक्त वारकऱ्यांसाठी फराळाची व्यवस्था करतात. श्री लहुजी उस्ताद चौकात श्री भक्त मंडळ व संत गजानन महाराज न्यू मार्केट यांच्या वतीने भक्तांना, वारकऱ्यांना फराळी खिचडी, उसळचे वाटप करण्यात येते. हरिनाम तसेच गजानन महाराजांच्या जयघोषाने संतनगरी दुमदुमली आहे. Mahendra Mishra, RRC news, Shegaon.
आम्ही पिंपळगाव सराईतून निघलेलो आहे. कमीत कमी शेगाव हे अंतर 100 किलोमीटर आहे. आम्ही दोन मुक्काम गाठले, पावसाने आम्हाला मध्यभागी गाठले, तरी आम्ही दिंडी आषाढी वारी सोडली नाही. पंढरपूरला आम्ही जाऊ शकलो नाही, तरी आम्ही शेगावला पायी वारीमध्ये चालत आहे.